नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो लाभार्थ्यांच्या खात्यावरती आजपासून 3000 रुपये जी काही पेन्शन ठरलेली आहे ती आजपासून वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, काय संपूर्ण अपडेट एवढ्याच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचे आहे, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत जातील. चला तर या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात प्रथम पाहूयात लाभार्थ्यांच्या मोबाईलवरती हे जे मेसेज येत आहेत याचा अर्थ काय होतो. तर सर्वात प्रथम पाहू शकता डिअर कस्टमर म्हणजेच प्रिय ग्राहक, त्यासमोर आहे DBT. मित्रांनो, DBTचा अर्थ होतो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. मित्रांनो, आता या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जुन्या पद्धतीने न येता अगोदर बराच वेळ लागत होता. मित्रांनो, अगोदर पैसे आले की तहसील कार्यालयामध्ये जात होते, त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करण्यात येते. परंतु मित्रांनो, आता जुलै ऑगस्ट महिन्याचा तुम्हाला जर लाभ पाहिजे असेल 3000 रुपयाचा, तर या ठिकाणी तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल या ठिकाणी तुम्हाला जुलै ऑगस्ट महिन्याचं जे काही 3000 रुपये या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज पडणार नाही, तुम्ही घरबसल्या चेक करू शकता तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही. मित्रांनो, आपण यानंतर या चॅनलवरती तो व्हिडिओ घेऊन येणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला आता करणार आहे तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो तो व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर पाहू शकता त्यानंतर एक गव्हर्नमेंट म्हणजेच राज्य सरकारने आता DBTद्वारे जे काही लाभार्थी त्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग करण्यास सुरुवात केली आहे. तर पाहू शकता पेमेंट ऑफ 3000, तर पाहू शकता 3000 रुपये आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती क्रेडिट करण्यात आले आहे. मित्रांनो, क्रेडिट म्हणजे आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. डेबिटचा अर्थ होतो आपल्या खात्यावरून दुसऱ्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत. त्यापुढे जर पाहिलं तर आता या ठिकाणी लाभार्थ्याचा अकाउंट नंबर तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, हे जे पैसे आहेत ते 13/9/2024 रोजी म्हणजेच आजच्या दिवशी हे पैसे जमा झाले आहेत. तर पाहू शकता 13 सप्टेंबर 2023 रोजी आजच्या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वर्ग होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, आता लाभार्थ्याचा अकाउंट पाहू शकता, SBIचं अकाउंट आहे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचं यांचं खातं आहे. तर या खात्यावरती 3000 रुपये आज जमा झाले आहेत. मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आपल्याला कळेल कोणाला कोणाला या योजनेचा लाभ मिळाला आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला जुलै ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये पेन्शनचा लाभ मिळाला असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या नजदीकच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर बँक पासबुक, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, जो काही बँक खाते आहे ते आधार कार्डशी लिंक असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्व डॉक्युमेंट घेऊन तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचे आहे, जेणेकरून ते डॉक्युमेंट तुमचे वरती सबमिट करण्यात येतील. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट 3000 रुपयाचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता ठिकाणी तुम्ही म्हणताल हा लाभार्थीला 3000 रुपयाचा लाभ मिळाला आहे, अखेरकार हा कोणत्या गावातील आहे? तर पहा मित्रांनो, हा जो लाभार्थी आहे तो नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील देवराई हे गावाचा लाभार्थी आहे. तर याच्या खात्यावरती 3000 रुपये आज जमा झाले आहे. मित्रांनो, असं होतं माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून नक्की कळू शकता. तर भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.